विद्युत वितरण कंपनीचे ट्रान्सफॉर्मरमधील कॉपर चोरी करणारी आंतरजिल्हा टोळी अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद करत 6 आरोपींकडून 4,23,800 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील रहिवासी दीपक शिंदे यांनी शिंदेगावच्या शिवारातील तुकाई चारीचे लिफ्ट इरिगेशन सबस्टेशनमध्ये हायरायझर कंपनीचे ट्रान्सफॉर्मरमधील 25,72,400 रुपये किमतीचे कॉपर कोर आणि ऑइल कोणीतरी अज्ञात चोरट्यानं चोरून नेलं अशी फिर्याद दिली. त्यावरून चोरीच्या घटनेबाबत कर्जत पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. अहिल्यानगर जिल्ह्यात मालाविरुद्धचे गुन्हे वारंवार होत असल्यानं जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेला मालाविरुद्धचे रेकॉर्डवरील आरोपींची माहिती संकलित करत त्या आधारे गुन्हे करणाऱ्या आरोपींची माहिती काढून गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी पथक तयार करत पथकास मालाविरुद्धच्या गुन्हा ठिकाणी भेटी देऊन तसेच अशा प्रकारचे गुन्हे करणाऱ्या आरोपींची माहिती काढून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत पथकास सूचना आणि मार्गदर्शन करून पथक रवाना केलं होतं. दरम्यान पथकाने अहिल्यानगर जिल्ह्यातील मालाविरुद्ध गुन्ह्याची माहिती संकलित करून रेकॉर्डवरील आरोपीची माहिती काढत असताना पथकास व्यावसायिक कौशल्य आधारे आणि गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीवरून संबंधित गुन्हा मजिंद्र काळे यानं त्याच्या इतर साथीदारांसह केला असून तो त्याच्या काही साथीदारांसोबत त्याच्या घरी असल्याची माहिती मिळाली. त्या आधारे पथकाने संबंधित इसमाच्या राहत्या घरी जाऊन घराच्या चारी बाजूला घेरून घरातील इसमांची खात्री केली असता घरात मच्छिंद्र काळे, सागर काळे, श्याम पवार, विष्णू पवार, किशोर पवार असे तेथे आढळून आले. तर या ताब्यातील इसमांकडे गुन्ह्याबाबत त्यांना विश्वासात घेऊन सखोल आणि बारकाईनं तपासणी केली असता इसम मच्छिंद्र काळे याने हा गुन्हा त्याचे हे संबंधित साथीदार तसेच राजकुमार भोपळे, सचिन पवार, शिवाजी पवार, प्रवीण उर्फ पवन पवार यांच्यासह गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी आरोपीकडून 4,23,800 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला असून फरार आरोपींचा शोध घेत आहेत. तर ताब्यात घेतलेला आरोपी किशोर पवार हा रेकॉर्डवरील आरोपी असून त्याच्याविरुद्ध घरफोडी आणि चोरीचे विविध जिल्ह्यातील एकूण 13 गुन्हे दाखल आहे. ताब्यातील आरोपींना कर्जत पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून कर्जत पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.